इलेक्ट्रिक वाहनांना टोलमाफी देण्याचे आदेश देण्यात आलेत. इलेक्ट्रिक वाहनांच्या वापराला प्रोत्साहन देणारे धोरण तर मंत्रिमंडळाच्या बैठकीत धोरणाला मंजुरी देण्यात आली आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवे, समृद्धी महामार्ग आणि शिवडी न्हावा शेवा अटल सेतूवर प्रवासी इलेक्ट्रिक वाहनांना पूर्ण टोल माफी देणारा आदेश शुक्रवारी काढण्यात आलाय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अक्षय मावळे. अक्षय, महत्त्वाचा निर्णय, इलेक्ट्रिक वाहनांना टोल माफी देण्यात आलेली आहे, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रयत्न इलेक्ट्रिक वाहनधारक जे आहे त्यांच्यासाठी महत्त्वाची बातमी म्हणावं लागेल, कारण मुंबई पुणे जो एक्सप्रेसवे आहे या एक्सप्रेसवेवर ज्या इलेक्ट्रिक वाहन या संपूर्ण इलेक्ट्रिक वाहनांना टोल माफी देण्याचा जो निर्णय आहे तो सरकारने घेण्यात आलेला आहे आणि आजपासून पुढील चोवीस दिवसांमध्ये हा जो निर्णय आहे तो निर्णय लागू होणार आहे. मात्र आपण जर बघितलं तर ज्या प्रकारची एक बैठक जी आहे ती मंत्रिमंडळाची बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये संपूर्ण या संदर्भातला जो निर्णय आहे ते निर्णय निर्णयाचं जे धोरण आहे त्या धोरण संबंधित शासकीय निर्णय जो आहे तो जारी कर केलेला आहे आणि पुढील चोवीस दिवसांमध्ये हा आदेश जो आहे तो आदेश जारी करण्यात येणार आहे. त्यामुळे संपूर्ण जे इलेक्ट्रिक धारक जे वाहन चालक आहे यांच्यामध्ये जे आहे ते आता आनंदाचं वातावरण बघायला मिळतं आहे.
जी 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 धन्यवाद अक्षय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.